मित्रांनो, जर आपण रेल्वेची प्रिपरेशन करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की रेल्वेने एक्झाम डेट घोषित केलेल्या आहेत. तर कुठल्या एक्झामच्या, तर ministerial and isolated category, N T P C exam आणि ग्रुप डी एक्झामच्या. या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व एक्झामच्या एक्झाम डेट बघणार आहोत. चला तर बघूया. पण त्या अगोदर जर आपण नवीन असाल आणि चॅनल बघत असाल, आपण हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, रेल्वेने एक्झाम डेट घोषित केलेला आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघत आहोत मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरीच्या ज्या एक्झाम आहेत तर त्या पंधरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दरम्यान होणार आहे. म्हणजे इथून चौदा दिवसानंतर रेल्वेच्या एक्झाम स्टार्ट झालेल्या आहेत. बघा, पंधरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे N T P C exam. N T P C exam जे की एप्रिल दोन हजार एकोणावीसमध्ये फॉर्म भरलेले होते आणि विद्यार्थी त्याचे आतापर्यंत आतुरतेने वाट बघत होते की एक्झाम कधी होणार आहे. तर याच्यामध्ये बघा, पस्तीस हजार दोनशे आठ जागा आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या जागा आहेत आणि तीन ते चार वर्षानंतर ही रि नेहमी रिक्रुटमेंट येते. पस्तीस हजार दोनशे आठ जागांसाठी ही रिक्रुटमेंट आहे आणि त्या त्या एक्झाम कधी होणार आहेत तर बघा, अठ्ठावीस डिसेंबर ते end of March twenty twenty one. तर दोन हजार एकवीसच्या मार्चपर्यंत ह्या एक्झाम सुरू राहणार आहेत. पण अठ्ठावीस डिसेंबर म्हणजे आजची एक तारीख आहे आणि अठ्ठावीस डिसेंबरपासून ह्या एक्झाम सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त इथून सत्तावीस दिवसानंतर आपल्या एक्झाम सुरू होणार आहेत. तर जे विद्यार्थी एन टी पी सीसाठी मागील दोन ते तीन वर्षापासून प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी येणारे एक किंवा दोन महिने खूप महत्त्वाचे आहेत, कारण की मार्च दोन हजार एकवीसच्या शेवटपर्यंत ह्या एक्झाम सुरू राहणार आहेत. त्यामुळे आता आपल्याला वेळ कमी आहे आणि रेल्वेने एक्झाम डेट घोषित केल्यामुळे आपल्याला निश्चित समजलेलं आहे की आपल्या एक्झाम कधी आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बातमी बघा, railway group D exam. Railway group D exam किती जागांसाठी ही एक्झाम घेण्यात येणार आहे तर बघा, एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर जागांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा रेल्वे ग्रुप डीच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आणि ही खूप सुवर्ण संधी आहे. आणि एक्झाम डेट बघा कधी आहे. एक्झाम डेट आहे C B T from April दोन हजार एकवीसपासून तर जून दोन हजार एकवीसपर्यंत. म्हणजे आपल्याला एक समजलं आहे की जानेवारीपासून म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरपासून तर मार्चच्या एंडपर्यंत आणि एप्रिलपासून तर जूनपर्यंत ग्रुप डी एक्झाम असणार आहे. आता हे कन्फर्म झालेलं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अंदाज सांगितला होता की एक्झाम कधी असू शकतात आणि तो अंदाज एकदम खरा ठरलेला आहे. आपण तो मागचा व्हिडिओही बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की जानेवारीपासून एन टी पी सीच्या एक्झाम मार्चपर्यंत चालतील आणि एप्रिलपासून तर जूनपर्यंत ग्रुप डीचे एक्झाम होऊ शकतात आणि तो अंदाज खरा ठरलेला आहे. आणि बघा, रेल्वेने ही पूर्ण ज्या एक्झाम आहे त्यांचं शेड्यूल दिलेलं आहे. आणि या या बाबतीत आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुमची कुठल्या सिटीमध्ये एक्झाम होणार आहे, तर ते एक्झामच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला माहिती पडणार आहे. म्हणजे तुमची एक्झाम जर अठ्ठावीस डिसेंबरला असेल तर अठरा डिसेंबरला तुम्हाला माहीत पडेल की कोणत्या सिटीमध्ये तुमची एक्झाम आहे. आणि त्यानंतर चार दिवसाच्या अगोदर तुम्हाला तुमची एक्झाम कन्फर्म एक्झाम डेट मिळणार आहे की तुमची एक्झाम कधी आहे. त्यामुळे आपल्याला माहीत आहे की पस्तीस हजार दोनशे आठ जागांसाठी N T P C आणि एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर जागांसाठी ग्रुप डी एक्झाम आहे. त्यामुळे आता तुम्हाला प्रत्येक दिवस, प्रत्येक तास आणि प्रत्येक मिनिट हा महत्त्वाचा आहे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात जागा ह्या पुन्हा निघणार नाहीत आपल्याला माहीत आहे आणि निघल्या तरी त्याला खूप वेळ लागेल. परंतु तुर्तास आपल्याला अशी रिक्रुटमेंट ही कुठंच पाहायला मिळणार नाही आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे जॉब आहे त्याच्यामध्ये तर निश्चितच नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इथून आपला प्रत्येक वेळ आपल्याला वाचवायचा आहे आणि अभ्यासावर आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.